नमस्कार मंडळी. वयाच्या पंधराव्या वर्षी अभिनयास सुरुवात करणारी अभिनेत्री म्हणजे गिरिजा ओक. लहानपणापासूनच तिला कलाक्षेत्राची आवड होती. का असणार नाही, कारण तिच्या घरातच कलाक्षेत्राचं कलाकौशल्य वातावरण खेळत होते. प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक डॉक्टर गिरीश ओक यांची त्या कन्या आहेत. गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटातून गिरिजाने कलाक्षेत्रात पदार्पण केले. मकरंद अनासपुरे, निळू फुले या दिग्गज अभिनेत्याबरोबर तिने या चित्रपटात काम केले होते. त्यानंतर तिने मानिनी, गुलमोहर, अडगुळं मडगुळं या मराठी चित्रपटात भूमिका साकारल्या. एका स्त्रीची व्यथा मांडणारा मानिनी चित्रपट त्यावेळी प्रचंड गाजला होता. तसेच लज्जा या मालिकेतील भूमिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. प्रसिद्ध अभिनेत्याची मुलगी तर आहेच, पण एका प्रसिद्ध लेखक, निर्माता, दिग्दर्शक यांची गिरिजा ओक सून आहे. तर गिरिजा ओक यांचे सासरेबुवांचे नाव श्रीरंग गोडबोले आहे. गिरिजा ओक यांच्या पतीचे नाव सुहृद गोडबोले आहे. शिवाय त्यांना कबीर नावाचा एक मुलगा देखील आहे. गिरिजा ओक ही चित्रपट लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, गीतकार घराण्याची सून आहे. तिने हिंदी चित्रपटात देखील आपला ठसा उमटवला आहे. जवान, तारे जमीन पर यासारख्या अनेक चित्रपटात तिने काम केले आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.